आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
इस्लामपूर आगाराच्या बसला अपघात, पंधरा प्रवासी जखमी, चालक नशेत असल्याचा संशय. अपघातानंतर लगेचच चालक पसार. इस्लामपूर आगाराची एक S T bus M H शून्य सात सी ब्याण्णव पंच्याऐंशी सोमवारी दुपारी वाघवाडीजवळ झाडावर आदळून झालेल्या भीषण अपघातात पंधरा प्रवासी जखमी झाले आहेत. बस चालक नशेत असल्याचा संशय जखमी प्रवाशांच्या नातेवाईकांनी व्यक्त केला असून संबंधित चालकासह त्याला गाडी चालवण्याची परवानगी देणाऱ्या अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सोमवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास इस्लामपूरहून कोडोलीकडे निघालेली ही बस प्रवाशांनी खचाखच भरली होती. वाघवाडीच्या पुढे राजमुद्रा आश्रम शाळेसमोर रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झाडावर ही बस अचानक आदळली. या अपघातात बसमधील शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि इतर प्रवाशांसह एकूण पंधरा जण जखमी झाले. सर्व जखमींवर इस्लामपूर आणि लाडेगाव येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. घटनेनंतर तातडीने घटनास्थळी पोहोचलेल्या चिकुर्डे येथील एका जखमी मुलीच्या पालकांनी सांगितले की बससमोर कोणतेही वाहन नसतानाही चालक हनुमंत यशवंत घोरपडे, राहणार बहादूरवाडी, तालुका वाळवा यांनी दारूच्या नशेत गाडी झाडावर घातली. पालकांनी असा सवाल केला आहे की चालक नशेत असतानाही आगारातील अधिकाऱ्यांनी त्याला गाडी चालवण्याची परवानगी दिलीच कशी? या घटनेची सखोल चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. या घटनेबाबत इस्लामपूर आगार व्यवस्थापक दिलीप ठोंबरे यांना विचारले असता त्यांनी सांगितले की चालकाची वैद्यकीय तपासणी केली जाणार आहे. तसेच पोलीस स्टेशन आणि इस्लामपूर आगाराच्या संयुक्त पंचनाम्यानंतर चालकावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल. अपघाताचा मोठा आवाज ऐकून आणि प्रवाशांचा आरडाओरडा ऐकून राजमुद्रा आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली. अपघातानंतर बस एका बाजूला पूर्णपणे कलंडली असल्याने प्रवाशांना बाहेर काढणे कठीण झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी बसचा आपत्कालीन दरवाजा आणि ड्रायव्हर सीटच्या बाजूने प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी मदत केली, ज्यामुळे मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच इस्लामपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पंचनामा करण्यास सुरुवात केली. पुढील तपास पोलीस करत आहेत.
नाव किरण पाटील. आज दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस इस्लामपूर कोडोली एस टीमध्ये आमच्या मुली येत होत्या. त्या येत असताना एस टी ड्रायव्हर दारू प्यालेला होता. तीन किलोमीटर अंतर नाही इस्लामपूरपासून हे जाकरातवाडीपर्यंत, त्या डेअरीपर्यंत. त्या डेअरीपर्यंत तिथे एस टी डेपोच्या पहिल्या साहेबानं दारूचा वास येत असताना त्या ड्रायव्हरला परवानगी दिली की एस टी घेऊन जाण्यास. पहिला तो साहेब निलंबित झाला पाहिजे. त्यानंतर प वीस पंचवीस लोक गाडीमध्ये अपघाती झालेला आहे, जबरदस्त प्रमाणात दुखापत झालेलं आहे. या कंडिशनमध्ये एस टी डेपोच्या सर्व कर्मचाऱ्यांना निलंबित झाले पाहिजे. तसेच झालेल्या लोकांना अपघात हा न भरून येण्यासारखा आहे. असं जर का माणसाचा जीव घेणार असला तर एस टीपेक्षा प्रायव्हेटला परवानगी द्या, त्यांची ती चालवून द्या, आमचा विश्वास आहे त्यांच्यावर.
आमच्या मुलगीचं नाव उत्कर्षा किरण पाटील. डोक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात जखम झालेली आहे आणि त्याचा उपचार चालू आहे आणि तिला एसटीतनं सुद्धा कंडक्टरनं वगैरे बाहेर काढण्यास कुणी मदत केली नाही. त्या कॉलेजच्या मुलींनीच स्वतःहून बाहेर काढले. झालं. तुम्ही.